नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला संतप्त सवाल केलाय. बदलापुरातील आंदोलनावेळी महिलांवर लाठीचार्ज करताना राज्यकर्ते म्हणून तुम्हाला लाज वाटत नाही का? बदलापूरच्या एका शाळेत 4 वर्षांच्या 2 मुलींवर लैंगिक अत्याचार झाले. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती. बदलापूरचा नराधम अक्षय शिंदेची 24 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी वाढवली आहे. तर SIT प्रमुख आरती सिंग बदलापूरमध्ये दाखल झाल्या आहेत. मंगळवारी झालेल्या बदलापुरात तीव्र आंदोलनानंतर आज तणावाचं वातावरण पाहायला मिळत आहे. बदलापुरात इंटरनेट बंद ठेवण्यात आली असून आंदोलकांवर कारवाई करत 300 जणांवर गुन्हा दाखल, 40 जणांना अटक करण्यात आली आहे. दिव्यांगत्वाचे काटेकोरपणे तपासणी करण्याबाबत शासनाने आदेश जारी केला आहे. शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाच्या शासन निर्णयात महत्त्वाचे आदेश देण्यात आले आहेत.